महाराष्ट्र स्टेट ग्रुप बी म्हणजेच BAMS, BHMS, BUMS याचा रिझल्ट CET सेलकडून जाहीर करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीनं सेमी गव्हर्नमेंटसाठीचा जो ऑल इंडिया कोटा होता, जे की CET सेलच्या मार्फत कंडक्ट केलेला होता, ज्याचा विद्यार्थ्यांनी 52,000 रुपये भरून पेमेंट केलेलं, रजिस्ट्रेशन केलेलं होतं, त्यासाठी राऊंडचा देखील पहिल्या राऊंडचा रिझल्ट जाहीर करण्यात आलेला आहे. दोन्ही ठिकाणाहून म्हणजे सेमी गव्हर्नमेंट इकडून ऑल इंडियाचा पण कट ऑफ जाहीर करण्यात आलेला आहे आणि बी बी ग्रुपचा, ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंट BMS, BHMS, BUMS, त्याच पद्धतीने सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहेत, यांचा देखील रिझल्ट राऊंड वनचा जाहीर करण्यात आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना स्टेट कोट्यामधून किंवा ऑल इंडिया कोट्यामधून सीट मिळालेली आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांना एक्झॅक्टली पुढची प्रोसेस काय आहे, ऍडमिशन कशा पद्धतीने घ्यावं लागेल, कुठल्या कोट्यातून ऍडमिशन घेणं गरजेचं आहे, कॉलेजच्या फीस कशा पद्धतीने भराव्या लागतील, अशा असंख्य प्रश्नाची उत्तरे सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. ज्या विद्यार्थ्यांचा ग्रुप बी मध्ये ऑल इंडिया कोट्यातून किंवा स्टेट कोट्यामधून नंबर लागलेला आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. एक्झॅक्टली त्या विद्यार्थ्यांनी आता काय केलं पाहिजे? ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागला, अशा सर्व विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम अलॉटमेंट लेटर डाउनलोड करायचं आहे, ज्याची लिंक आम्ही ग्रुपमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे आणि विद्यार्थ्यांना डाउनलोड करून देखील सुद्धा दिलेली आहे. मग तो ऑल इंडिया कोट्यातून असू द्या, त्याचं देखील अलॉटमेंट लेटर डाउनलोड करायचं आहे आणि अलॉटमेंट लेटर, त्यानंतर सर्व ओरिजिनल डॉक्युमेंटचा सेट, जे की आपण फॉर्म भरताना डॉक्युमेंट सर्व अपलोड केलेले होते, ते सर्व ओरिजिनल डॉक्युमेंटचा सेट घ्यायचा आहे. त्याचे कमीत कमी तीन झेरॉक्स सेट सोबत घेऊन जायचे आहेत. त्यानंतर कॉलेजच्या फीसचा DD घेऊन जायचा आहे आणि सर्व डॉक्युमेंटची सॉफ्ट कॉपी पेनड्राईव्ह मध्ये घेऊन जायचं आहे. त्याच्यासोबतच विद्यार्थ्यांनी आपलं आधार कार्ड सोबत ठेवायचं आहे, आपले पासपोर्ट साईजचे 9 ते 10 फोटो सोबत ठेवायचा आहे. ह्या सर्व गोष्टी घेऊन विद्यार्थ्यांना दिलेल्या टाइममध्ये कॉलेजला जायचं आहे. 17 तारखेच्या संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत तुम्हाला ऍडमिशन घेता येतं. मग ते स्टेट कोट्यामधूनही ऍडमिशन घेता येईल आणि ते ऑल इंडिया कोट्यामधूनही ऍडमिशन घेता येईल. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी 17 तारखेच्या 5:30 वाजेच्या आत लवकरात लवकर जाऊन ऍडमिशन घ्यायचं आहे. आता ऍडमिशन घेतल्यानंतर एक्झॅक्टली प्रोसेस काय करायची? सर, मला आता राऊंड 2 ला पण जायचंय, अशा विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे? सर्वप्रथम आधी आपण जाऊन कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं. ऍडमिशन घेतल्यानंतर तिथे DD जमा करा, डॉक्युमेंट जमा करा, ऍडमिशन घ्या आणि तिथे कॉलेजला सांगायचं आहे की आम्हाला पुढच्या राऊंडला जायचंय, म्हणजे बेटरमेंट करायची आहे, म्हणजेच रिटेन्शन फॉर्म भरायचा नाही. रिटेन्शन फॉर्म भरला नाही म्हणजे काय, तर आपण नेक्स्ट राऊंडला सुद्धा जाणार, म्हणजे ही सीट आपल्या ऍडमिशन आपल्या हातात राहणार आणि आपण पुढच्या राऊंडला पण जाणार. मग पुढच्या राऊंडला अजून आपण कॉलेजेसचे ऑप्शन्स देणार आणि पुढच्या राऊंडला जर सीट कोणतीच मिळाली नाही तर ही राऊंड 1 ची सीट आपल्या हातातच असणार, कारण की आपण जाऊन तिथे आता ऍडमिशन घेतलेलं आहे. आणि जर एखाद्या वेळेस पुढच्या राऊंडला दुसरं सीट मिळाली तर ही सीट ऑटोमॅटिक कॅन्सल होत असते आणि नवीन कॉलेजला जिथे ऍडमिशन भेटलंय तिथे जाऊन ऍडमिशन घ्यायचं. इथं भरलेलं फीस, डॉक्युमेंट सर्व आपल्याला वापस मिळतात आणि नवीन कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं. यासाठीच मी सर्व विद्यार्थ्यांनी पालकांना विनंती करतो की सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ऍडमिशन जाऊन घ्या, कोणीच फ्री एक्झिट करू नका.
कॉलेज हातात ठेवून पुढच्या राऊंडला जायचं. पुढच्या राऊंडला जर मिळणार असेल तर आता ऍडमिशन घ्या न घ्या, परंतु मिळायचं असेल तर मिळेलच, परंतु ऍडमिशन घेऊन पुढे गेलेला कधी पण चांगला असेल. आता एक्झॅक्टली रिटेन्शन फॉर्म कोण भरावा? जर एखाद्या विद्यार्थ्याला एखादं कॉलेज महाराष्ट्रामध्ये मिळालेलं असेल, ते BAMS असू द्या, BHMS असू द्या किंवा BUMS असू द्या, आणि तो विद्यार्थी फुल्ली सॅटिस्फाईड आहे की मला इथेच ऍडमिशन करायचं होतं, मला आता कुठल्याही राऊंडला पुढे जायचं नाहीये, मला दुसऱ्या कॉलेजची अपेक्षा नाहीये, अशा सर्व विद्यार्थ्यांनी रिटेन कॉलेज केलं तरी चालेल. जे विद्यार्थी ऍडमिशन घेऊन रिटेन्शन फॉर्म भरतील अशा सर्व विद्यार्थ्यांना पुढच्या राऊंडमध्ये जाता येत नाही, हे विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या. जे विद्यार्थी फुल्ली सॅटिस्फाईड आहेत त्यांनीच रिटेन्शन फॉर्म भरा, बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घ्या आणि रिटेन्शन फॉर्म भरू नका, जेणेकरून जसं जसं आपण पुढे जाणार तसं तसं आपल्याला अजून चांगलं कॉलेज मिळण्याची संधी होत असते, नवीन कॉलेज देखील ऍड होण्याची शक्यता खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे ऍडमिशन घ्या, पुढच्या राऊंडला जावा. सेकंड राऊंडला सुद्धा जाता येतं, राऊंड 3ला सुद्धा अपग्रेडेशन आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेऊन पुढच्या राऊंडला जायचं आहे. सेम प्रोसेस ऑल इंडिया कोट्यामधून जर मला सर कॉलेज मिळालं असेल तर मी ऍडमिशन घ्यावं का? नक्कीच. तुम्हाला चांगलं कॉलेज जर मिळालं असेल, जे आम्ही सांगितलेलंच होतं की जास्तीत जास्त प्रमाणे रजिस्ट्रेशन करा, कारण ऑल इंडिया कोट्याचा थोडासा पहिल्यांदा चांगलं कॉलेज मिळण्याची अपॉर्च्युनिटी होते आणि अगदी त्याच पद्धतीने घडलेलं आहे. त्यामुळे ऑल इंडिया कोट्यातून जरी सीट तुम्हाला मिळाली असेल तर ऍडमिशन घ्या, सर्व फॉर्मॅलिटीज कंप्लीट करा. तिथे देखील तुम्हाला 17 तारीख लास्ट आहे, 17 तारखेच्या आतच तुम्हाला सर्व ऍडमिशन प्रोसेस कंप्लीट करून घ्यायची आहे. एक्झॅक्टली कट ऑफ काय गेलेला आहे, ओव्हरऑल कट ऑफ काय आहे, प्रत्येक कॉलेज वाईज कट ऑफ काय आहे, गव्हर्नमेंट कॉलेजचा प्रत्येक कॉलेज वाईज कट ऑफ काय गेला आहे, सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या प्रत्येक कॉलेज वाईज कट ऑफ काय गेलेला आहे, याचा व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट याच्यामध्ये घेऊन येणार आहे. त्याच्यामध्ये इन डिटेल आपण चर्चा करणार आहेत. राऊंड 1चा कट ऑफ कशा पद्धतीने गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट आणि ओव्हरऑल प्रत्येक कॅटेगरीनुसार कट ऑफ काय गेलेला आहे हे देखील मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आता महत्वाचं काय आहे, लवकरात लवकर ऍडमिशन घ्यायचं आहे. कॉलेजला फोन करा, आम्ही सर्व कॉलेजचे फोन नंबर आपल्या ग्रुपमध्ये शेअर केलेत. प्रत्येक कॉलेजचा फी स्ट्रक्चर ज्याचे काही आता सध्याचा अपडेटेड आहे या वर्षीचं सर्व कॉलेजचं फी स्ट्रक्चर पाठवलेलं आहे. काही काही कॉलेजचे कॉल लागत नाहीयेत, असं जर झालं तर विद्यार्थ्यांनी चेकबुक सोबत ठेवायचं, ऍडमिशनला जायचं आहे, कारण की काही कॉलेजचे फोनच लागत नाहीयेत, त्यांनी फी स्ट्रक्चर देखील त्यांच्या वेबसाईटवर अपडेट केलेलं नाहीये. त्यामुळे विद्यार्थ्यांनी घाबरून जायचं नाही, सर्व original document, xerox set, allotment letter आणि एक चेकबुक सोबत ठेवायचं आणि कॉलेजला ऍडमिशन जायचं. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे, जास्तीत जास्त ऍडमिशन घ्या, कोणीही फ्री एक्झिटचा प्रयत्न करू नका. ज्या विद्यार्थ्याला वाटत असेल की मला पुढच्या राऊंडला कॉलेज मिळो न मिळो, परंतु आता मिळालेल्या कॉलेजला मला बिलकुल ऍडमिशन घ्यायचं नाही, अशाच विद्यार्थ्यांनी तेवढं फ्री एक्झिट करा. बाकी सर्व विद्यार्थ्यांनी जाऊन ऍडमिशन घ्यायचं आहे. ठीक आहे, कट ऑफ बद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.